नमस्कार. सतत थकवा येतोय, वजन वाढतंय किंवा कमी होतंय, केस गळतायत का? तर थांबा, हे थायरॉईडचे संकेत असू शकतात. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत थायरॉईड म्हणजे काय, त्याची लक्षणं आणि घरगुती उपाय. थायरॉईड म्हणजे काय? थायरॉईड ही आपल्या गळ्याच्या पुढच्या बाजूला असलेली एक ग्रंथी आहे. ती शरीरातील ऊर्जा, वजन आणि मानसिक स्थितीवर प्रभाव टाकते. या ग्रंथीतून T3 आणि T4 हे हार्मोन्स तयार होतात. थायरॉईडची समस्या. थायरॉईड दोन प्रकारे बिघडू शकतो. हायपोथायरॉइडिझम म्हणजे हार्मोनची कमतरता. हायपरथायरॉइडिझम म्हणजे हार्मोनचा जास्त प्रमाणात स्राव. लक्षणं. हायपोथायरॉइडिझममध्ये थकवा, वजन वाढ, थंडी लागणे, CaseGalne, त्वचा कोरडी होणे. हायपरथायरॉइडिझममध्ये वजन कमी, घाम येणे, चिडचिड, झोपेचा त्रास, हृदय धडधड. घरगुती उपाय. थायरॉईड नियंत्रणात ठेवण्यासाठी आयोडीनयुक्त मीठ वापरा. अश्वगंधा, आवळा आणि तुळशीचा वापर करा. ग्रीन टी प्या. योगा आणि प्राणायाम करा. फास्ट फूड, साखर टाळा. उपचार. थायरॉईडचा त्रास असल्यास डॉक्टरांकडून चाचण्या करून घ्या, जसं TSH, T3, T4. हायपोथायरॉईडसाठी thyroxine गोळ्या, हायपरथायरॉईडसाठी अँटीथायरॉईड औषधं किंवा सर्जरी. थायरॉईडला दुर्लक्षित करू नका. वेळेवर निदान आणि योग्य उपचारांनी तुम्ही निरोगी राहू शकता. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.